Yashovani Diwali Anka 2024साठी वाचत आहे. मी उषा कुलकर्णी. ध्यास निर्मितीचा अर्थात प्रवास शालेय ब्रेल शब्दकोशाचा मराठी मराठी ब्रेल लिपी पाटी ते ब्रेलर ते संगणक. यजमानांच्या फिरतीच्या नोकरीमुळे दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा, गुजरात असे हिंडून 1992 साली पुण्याला आलो. येथपर्यंतचा प्रवास म्हणजे शहरे, माणसे, घरे बदलणे, काही खास नाही. पण पुण्यात मात्र मोठी संधी मिळाली. अचानक एक दिवशी ब्रेल स्लेट म्हणजे ब्रेल पाटी आणि कलम, ज्याचे नामकरण मी टोचा असे केले होते, ते हाती आले. करू का, जमेल का म्हणता म्हणता अगदी अ आपासून सुरुवात केली. बरोबर वासंती कुलकर्णी होत्या. अ 1, आ 3 4 5 असे एकमेकांना सांगत केली सुरुवात. सर्व खेळ 6 टिंबांचा. सगळ्यात सोपे अक्षर ढ, ज्यात 6ही टिंबे आहेत. एरवी ढ म्हटल्यावर वाईट वाटते ना, पण येथे मात्र ढ लिहा म्हटले की आम्ही हुशार. आपण उजवीकडून डावीकडे लिहायचे. कागद उलटा केला की उठाव दिसतात, त्यावरून स्पर्शाने या मुलांचे वाचन. सर्व भाषा या 6 टिंबात, अगदी आकडेसुद्धा. सुरुवातीला गंमत वाटली. कमन नमन कर, बाळ बघ इत्यादी जमले. मग आली जोडाक्षरे. येथे मात्र शाळेत जावे लागले. मुलींची अंधशाळा, कोथरूड, पुणे. येथे त्यावेळी उपप्राचार्या सुलभा पुजारी होत्या, ज्या पुढे प्राचार्या झाल्या. त्यांचे बोट आम्ही धरले, त्यांनी तर हातच दिला. सर्व शिकवले. लहान मुलांसाठी काही पुस्तके आम्ही ब्रेलमध्ये रूपांतरित करून दिली. प्राचार्य तापीकर यांनीही चांगली साथ दिली. मध्येच वासंती कुलकर्णी मला सोडून देवाघरी गेल्या. मी सैभैर झाले, काही सुचेनासे झाले. पण परत केले सर्व सुरू. त्या दिवसात मी माझे काका श्रीयुत मोवी भाटोळेकर यांच्याबरोबर मराठी व्यावसायिक कोश, व्यावहारिक कोश अशा कोशांचे काम करत होते. ते पाहून ऐकून पुजारी मॅडमनी विचारले, अंध मुलांसाठी मराठी शब्दकोश नाही, तुम्ही करून द्याल का?
मी हो तर म्हटले, पण कोशाचा आवाका मोठा असतो, शब्दांचे संकलन कठीण असते. काही दिवस मी फक्त विचार करत होते. खरं म्हणजे काही न करता दिवस घालवत होते. पण मॅडम मात्र स्वस्थ नव्हत्या. कोशाचा कागद वेगळा, त्याला ब्रेलॉन शीट म्हणतात. तो महाग, म्हणजे पैसा पाहिजे. तो विचार मॅडम करत होत्या. अचानक त्यांचा फोन आला. शब्दकोशाचे काम कुठपर्यंत आले आहे? कोशासाठी देणगी मिळाली आहे. मग मात्र एकच ध्यास, शब्दकोश, शालेय शब्दकोश. मग शालेय पुस्तकांची खरेदी, वाचन, शब्दांची निवड, एकच गडबड. अ आ या अक्षरांचे शब्द तयार. रोज शाळेत जाऊ लागले. ब्रेलरही शिकले, जो टायपरायटरसारखा असतो. आणि केलेल्या कामाचे ब्रेल रूपांतर सुरू. साधारण 10 ते 15 पाने झाली. 3-4 मुलींना वाचायला दिले. विचारले, बरोबर वाटते ना की काही वेगळे हवे? मॅडम, शब्दांचा वाक्यात उपयोग करा, म्हणजे अर्थ लवकर समजतो. झाले क्षणात केलेले काम. सर्व काम रद्द. त्यात अ आणि आ या अक्षरांचे शब्दही जास्त असतात. झालं, पुढील कामाला खीळ. त्यात ब्रेलॉन कागद महाग. पुनश्च हरिओम. आता वाक्यरचना, खाडाखोड. मनात आले, एवढा अभ्यास मी शाळेत केला असता तर? बरे, सर्व विषयांचे शब्द, भाषा, सायन्स, इतिहास इत्यादी परीक्षाच होती माझी. पण तरले, झाले पास. दरम्यान ब्रेल रूपांतर करायला मला या प्रवासात बरेच मदतनीस मिळाले. माझे बरेच काम हलके झाले. माझे लेखन, त्यातील खुणा, बाण, वर खाली हे सर्व बघून लेखन परत करण्यासाठी मला लेखनिक मिळाली. हळूहळू कोश आकार घेऊ लागला. उ या अक्षरापर्यंत ब्रेल रूपांतर झाले. परत मुलींकडून वाचन करून घेतले आणि मुख्य चूक निघाली. शब्दांच्या पुढे कंसात लिंग लिहिले जाते ना, त्यातील स्त्री हा शब्द लिहिताना चुकला. परत पहिल्यापासून मी आणि माझी मैत्रीण सुखदा पंत त्या स्त्रीला सुधारत बसलो.
आणि शब्दसंख्या झाली 10,000 मुख्य शब्द आणि 5,000 पर्यायी शब्द. एके दिवशी मी आणि पुजारी मॅडम संध्याकाळी काम करत होतो. रात्रीचे 9 वाजले. आता बस म्हणून त्या ब्रेलॉन कागदांची चळत आम्ही दोघींनी उचलली आणि सळसळ सळसळ सर्व कागद खोलीभर. भराभरा कागद उचलले खरे, परत एक चूक लक्षात आली. आम्ही कागदांवर पान नंबर घातलेच नव्हते. एकतर मला ब्रेल आकडे येत नव्हते, बरे मराठीत तरी लिहायचे, ते पण लक्षात आले नाही. मी तर बसले फतकल मारून, आता कसे काय? पण मॅडमनी हात दिला. दुसऱ्या दिवसापर्यंत त्यांनी सर्व कागद बरोबर लावून दिले. मग न विसरता पान नंबर घालणे सुरू. दरम्यान मी संगणकावर पण काम शिकले, पण कोशासाठी त्याचा वापर केला नाही. आता प्रूफ रीडिंग. याच शाळेतील मुली व चिंचवडवरून काही मुले जी अंध होती, कारण त्यांना जे चुकीचे वाटेल ते लक्षात घेणे महत्त्वाचे होते. दिवस आणि शब्दकोश पुढे पुढे चालत होते. पृष्ठसंख्या 1500 आणि भाग 26. कोशाने चांगलेच बाळसे घेतले होते. आणि एक दिवस आश्चर्याचा धक्का. सकाळ वृत्तपत्राचे वार्ताहर शाळेत आले. प्रत्यक्ष काम बघून चौकशी करून गेले. मुखपृष्ठ आणि बाइंडिंग हे महत्त्वाची कामेही ठरली. आता काही दिवसात आमच्या हाती शब्दकोश येणार. शुक्रवार 9 एप्रिल 2004 सकाळी वृत्तपत्रे घरात आली. Marathi has new feel for blind. Braille dictionary for school students compiled. Maharashtra Herald. Braille लिपीतील पहिला मराठी शब्दकोश. सकाळ. काही कौतुकाचे फोन. महाराष्ट्र बँकेकडून पुष्पगुच्छ. जुलै महिन्यात लोकसत्ताने पण दखल घेतली. माझ्या प्रवासातील हा एक मुख्य टप्पा. पण एक खंत राहिली. शाळेत मुद्रणाची सोय नव्हती, त्यामुळे तेव्हा तरी प्रती निघाल्या नाहीत. नंतर हा कोश CD रूपात तयार झाला. पण या कोशाचा पुढील प्रवास मात्र मला माहीत नाही. आता माझा प्रवास थांबला का? तर नाही. स्वरूप मात्र बदलले आहे. यशोवाणीसाठी अंध मुलांसाठी रेकॉर्डिंग. आणि आता हात मिळाला आहे यशोवाणीच्या प्राचीताई गुर्जर आणि त्यांच्या टीमचा.